पाचव्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या. शेवटच्या टप्प्यातील प्रचारानंतर उद्धव ठाकरे कुटुंबासह मुंबादेवीच्या दर्शनाला, तर एकनाथ शिंदेकडून बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन. मोदींनी नावाला पाहिजे म्हणून एक ठाकरे भाड्यानं घेतला, उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंवर बोचरी टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी आर एस एसवर पण बंदी आणतील. पाक व्याप्त काश्मीर भारताचा झालाच नाही तर चीन आत घुसतोय, उद्धव ठाकरेंचा मोदींवर घणाघात. ज्या शिडीनं वर गेले तीच शिडी सोडली, भाजपला आर एस एस नको, जे पी नड्डांच्या वक्तव्यावरून स्पष्ट, प्रकाश आंबेडकरांची टीका. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर सहा महिन्यात पाक व्याप्त काश्मीर भारताचा भाग असेल, मुख्यमंत्री योगींचा आदित्यनाथां मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांचा दावा. ईशान्य मुंबईत मिहीर कोटेचा यांच्यासाठी चांगलं काम करा, त्यांना घरोघरी पोहोचवा, प्रचारादरम्यान राज ठाकरेंची मनसे कार्यकर्त्यांना सूचना. मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयावर हल्ल्याप्रकरणी वीस ते पंचवीस जणांवर गुन्हा दाखल, संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केल्याचा कोटेचा यांचा आरोप. स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणी केजरीवालांचे पीए विभव कुमार दिल्ली पोलिसांच्या अटकेत, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानातून अटक. नाशिकचे शांतिगिरी महाराज भाजपसोबत, भाजप नेते गिरीश महाजन यांचं सूचक विधान. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. अकोल्यात अवकाळी पावसाची हजेरी, फळबागांचं मोठं नुकसान.